पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचा सुपडा साफ झालाय. कोणत्याच महानगरपालिकेत राष्ट्रवादीला एक हाती सत्ता मिळाली नाही. अजित पवार यांनी पुण्यासह पिंपरी चिंचवडमध्ये संपूर्ण ताकद लावली होती. ते अनेक दिवस इथे ठाण मांडून बसले होते. इथे त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत देखील युती केली होती, पण त्यांना अपेक्षित यश मिळवता आलं नाही. महापालिका निवडणुकीत त्यांचा दारुण पराभव झाला. पराभवाच्या दुसऱ्याच दिवशी अजित पवार कामाला लागले असून त्यांनी मोठा निर्णय घेतल्याची माहिती आहे. आज सकाळी अजित पवार यांनी बारामतीतील गोविंदबागेत जाऊन शरद पवार यांची भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार, राष्ट्रवादी श शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, जयंत पाटील आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित होते. महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार तडकाफडकी काकांना भेटायला का गेले यावरून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र आता बैठकीत नेमकी काय चर्चा झाली याची माहिती समोर आली आहे. या बैठकीबद्दल माहिती देताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सांगितलं की आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती समिती निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी मिळून एकत्र लढणार आहेत. महानगरपालिका निवडणुकीत झालेल्या पराभवाचं आत्मचिंतन करू आणि पुढे जाऊ असंही शशिकांत शिंदे म्हणाले. या भेटीनंतर आता अजित पवार देखील पत्रकार परिषद घेणार असून दुपारी बारा वाजता अजित पवार आपली भूमिका मांडणार आहेत. महापालिका निवडणुकीत युती करण्यासाठी बराच वेळ गेला, त्यामुळे प्रचाराला वेळ मिळाला नाही याचा फटका कुठेतरी निवडणुकीत बसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अजित पवारांनी सावध भूमिका घेत लगेच कामाला लागले आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.